कोकण माझ्या ब्रेकिंग ताज्या घडामोडींची वेगवान बातमी गेल्या दोन महिन्यापासून विरडी तळेपोलमध्ये येणारी फेरी वजरे येथील ब्रिजचं काम चालू असल्यामुळे पूर्णतः बंद होती खरंतर पावसाळ्यापूर्वीच हे ब्रिजचं काम पूर्ण होणं गरजेचं होतं परंतु सार्वजनिक बांधकामच्या शुद्ध कारभारामुळे दोन महिने अतोना त्रास विर्डी व तळे वजरे यातल्या ग्रामस्थांना प्रचंड हाल सहन करावे लागले खरंतर <coughs> आजपासून <coughs> संपूर्ण महाराष्ट्रभर शैक्षणिक सत्र चालू झालेलं आहे मात्र यांची जबाबदारी होती की आजपासून बसफेरी सुरू करण्याची मात्र न केल्यामुळे मला ह्याची गंभीर दखल घ्यावी लागली सार्वजनिक बांधकाम खात्याला मी तंबी दिली की आजच्या आज मला ह्या ठिकाणी वाहतुकी योग्य पत्र दिलं पाहिजे तर पत्र घेऊन मी सार्वजनिक बांधकाम खात्याचं पत्र घेऊन सावंतवाडी डेपो मॅनेजरची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की आजपासून बस सुरू होणं गरजेचं आहे आज मुलांचं शिक्षण नुसलन झालेलं आहे उद्यापासून ते मी सहन करू शकत नाही मग तातडीनं ना सार्वजनिक बांधकाम खाते व ह्या ठिकाणी परिवहन विभाग यांनी दखल माझ्या दखल घेतली व आजपासून या ठिकाणी बस चालू केली आणि ही बस घेऊन आज आम्ही या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी ग्रामस्थांच्या समवेत या ठिकाणी विरटीमध्ये आम्ही